शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरसकट पैसे जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा अशाच प्रकारचा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. कापूस व सोयाबीन अनुदानासाठी 4000 कोटी निधी वितरित. अनुदानाची तारीख झाली जाहीर. लवकरच खात्यात पैसे जमा होणार. खरीप 2023 मधील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वितरणाची तारीख जाहीर झालेली आहे. ती तारीख म्हणजे 1 सप्टेंबर आहे. आता लवकरच होणार शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदानाची रक्कम जमा. राहता बाजार समितीत कांद्याला 5000 रुपये भाव. राहता बाजार समितीत शुक्रवारी कांद्याला जास्तीत जास्त 5000 रुपये भाव मिळाला. कांद्याची एकूण 5854 गोण्याची आवक झाली होती. कांदा नंबर 1ला 3850 ते 5000 रुपये इतका भाव मिळाला व कांदा नंबर 2ला 2850 रुपये ते 3800 रुपयेपर्यंत भाव मिळाला. सातबारावर पेरा राहील कोरा तर शासकीय मदत ही विसरा. बुलढाणा जिल्ह्यात केवळ 31% शेतकऱ्यांनी केली ई पीक पाहणी. लवकर ई पीक पाहणी करण्याचे निर्देश. आशीर्वाद द्या, लाडकी बहीण योजनेची रक्कम 3000 रुपये करू. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोणत्याही स्थितीला योजना बंद करणार नाही, त्यांचा मोठा निर्णय. नांदेड जिल्ह्यातील 2.5 लाख शेतकऱ्यांना 179 कोटीचा पीक विमा परतावा. पंतप्रधान पीक विमा योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती घटकांतर्गत 2,54,333 शेतकऱ्यांना 178 कोटी 61 लाख रुपयाचा परतावा मंजूर झाला आहे. अतिवृष्टी अनुदानाचे कोट्यवधी अडकले, यादी आणि केवायसीत 2 वर्षाचा मदत निधी पडूनच लाखांवर शेतकरी वंचित. 2023 मध्ये नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीत शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याने शासनाने मदत जाहीर केली होती. मात्र ती शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही आली नाही. याद्या अपलोड न केल्याने अथवा ई-केवायसी प्रलंबित असल्याने शेतकरी लाभापासून वंचित. कर्जमाफी कशी देत नाहीत पाहतो, शेतकऱ्यांसाठी जरांगे मैदानात. कर्जमाफी कशी देत नाही पाहतोच, मनोज जरांगे आता शेतकऱ्यांसाठी मैदानात.
गतवर्षीचा पीक विमा रखडला. राज्य सरकारकडून 1877 कोटीचे देणे. शेतकरी लाभापासून वंचित. आर्थिक अडचणीत सापडलेल्या राज्य सरकारने पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेतील ओरिएंटल इन्शुरन्स या कंपनीने अद्याप 1877 कोटी रुपये न दिल्याने 6 जिल्ह्यांमधील अनेक शेतकऱ्यांना पीक विम्याच्या लाभापासून वंचित राहावे लागले आहे. खरीप रब्बी पीक विमा वाटपाचे निर्देश. चंद्रपूरमध्ये 127 कोटी तर बुलढाणामध्ये 174 कोटीचा निधी मंजूर. शेतकरी मित्रांनो, आपण तुमच्या जिल्ह्यातील देखील बातमी पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांना मिळणार पीक विम्याचे 853 कोटी रुपये, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची घोषणा. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता, IMDने दिला इशारा. राज्यभर आसमानी संकट. लाडकी बहीण योजनेनंतर आता आमचा लाडका शेतकरी योजना राबवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. राज्य सरकारने बीडमध्ये परळी येथे कृषी महोत्सवाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात बोलताना एकनाथ शिंदे यांनी सांगितले की आता लाडका शेतकरी योजनाही आम्ही राबवणार आहोत. अतिवृष्टीची मदत मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना eKYC आवश्यक. गत 2 वर्षातील विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीची मदत मिळवण्यासाठी तलाठ्याकडून विशिष्ट क्रमांक मिळवून घेत eKYC करून घेणे अनिवार्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तत्काळ खात्याची eKYC करून घेण्याचे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. सोयाबीन उत्पादकांना अत्यल्प दराचा फटका. सोयाबीनला चांगले भाव मिळतील अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती. मात्र यावर्षी दरात वाढ न झाल्यामुळे अखेर मिळेल त्या अपेक्षेने शेतकऱ्यांनी सोयाबीन ठेवली, परंतु अजूनही सोयाबीनच्या दरामध्ये वाढ होत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे.